नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण जर एक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, तुम्ही 2024 मध्ये पीक विमा भरलाच असेल. आता भरपूर शेतकरी जे आहेत मित्रांनो ते पीक विमा येण्याची वाट बघत आहे. तर मित्रांनो, त्या रिलेटेड एक महत्त्वाची अपडेट आलेला आहे. जो पीक विमा आहे तो तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये बघायला भेटेल व तो पीक विमा कोणाकोणाचा अप्रुव्हल झालेला आहे, कोणत्या कोणत्या गावाचा अप्रुव्हल झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांचा जे नाव आहे त्या पीक विम्याची जी यादी आहे अप्रुव्हल झालेल्याची, तर त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तरच तो पीक विमा आहे तो तुम्हाला भेटत असतो. तर तो पीक विमा भेटणार आहे किंवा नाही व त्या यादीमध्ये तुमचं नाव कसं शोधायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही ही जी प्रोसेस आहे स्वतःच्या मोबाईलमधून पण करू शकतात. तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घेतल्यानंतर पीक विमा असं सर्च करायचं आहे. ही जी पहिली लिंक दिसेल तर तुम्हाला या लिंकवरून जायचं आहे. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोड घेतल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात काही तुम्हाला असं जे पोर्टल आहे ते दिसायला किंवा बघायला भेटेल. मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून जर पीक विमा भरला असेल तर तुमचा जो युजर ID password असतो या बटनावरती साइन इन करायचा आहे आणि तिथून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण जे CSC through पीक विमा भरतो तर त्याची जी माहिती आहे व त्या रिलेटेड किंवा ती जी प्रोसेस आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी CSC through विमा भरतो, तर मी CSCच्या पोर्टलद्वारे तुम्हाला जे स्टेटस आहे ते चेक करून सांगणार आहे. ती यादी आहे कशी पाहिजे आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही सेम प्रोसेस तुमच्या मोबाईलवरून जर भरला असेल पीक विमा, तीच प्रोसेस तुम्ही ऑनलाईन या साइन इन बटनावरती ती रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन करून करू शकतात. आता इथे एनरोलमेंट पार्टनरमध्ये जाऊन CSC वरती क्लिक करणार आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मोबाईलवरून जरी लॉग इन केलं तर तुम्हाला सेम अशीच माहिती आहे ती बघायला भेटणार आहे आणि जी प्रोसेस आहे सेम राहणार आहे, काहीच बदल राहणार नाही. महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. आता इथं पीक विमा आपला 2024 मध्ये भरला होता तो सिलेक्ट करायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. आता ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये यायचं आहे मित्रांनो सर्वांना. आता इथं बघू शकता unpaid application, paid application, approved application, reject application आणि रिजेक्ट पेड ॲप्लिकेशन. आता रिजेक्ट ॲप्लिकेशनमध्ये कोणाचे नाव आहेत का बघायचं आहे, तर आपल्या रिजेक्ट ॲप्लिकेशनमध्ये एकही शेतकऱ्याचं नाव नाही. सर्व जे शेतकरी आहेत ते अप्रुव्हलमध्ये झालेले आहेत, त्यांच्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते येणार आहेत त्यांना. आता आपण हे 10 ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते मित्रांनो. आता इथे बघू शकतात आता सम इन्शुअर्ड किती झालेलं आहे त्याची जी रक्कम आहे ती देण्यात आलेली आहे, किती एकर एरिया होता तो देण्यात आलेला आहे, फार्मर आहे ते किती आहेत त्यांची संख्या देण्यात आलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर देण्यात आलेला आहे. आता हे 10चे 10 जे आपले ॲप्लिकेशन भरले गेले होते मित्रांनो, या सर्व जे शेतकरी यांना हे जे पैसे आहेत त्यांच्या बँक खात्यावरती बघायला भेटणार आहे. आता हे पैसे मित्रांनो याची तारीख आपल्याला बघायला भेटणार आहे. याची तारीख 30 मार्च देण्यात आलेली आहे. 30 मार्च पर्यंत व त्यापुढे जे पैसे आहेत 30 मार्च पासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती बघायला भेटणार आहे. तुम्हाला पीक विम्यासोबत नुकसान भरपाई जे दुष्काळी विमा असतो किंवा दुष्काळी नुकसान भरपाई असते ती तुमच्या खात्यावरती तुम्हाला 30 मार्च नंतर बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्ही या प्रकारे तुमचं जे नाव आहे ते चेक करू शकता. जर तुम्ही CSC वरून किंवा सेतूवरती किंवा जवळच्या CSC सेंटरवरून फॉर्म भरेल असेल तर तुम्ही तिथे जाऊन ही माहिती बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव त्या यादीमध्ये आलंय आहे किंवा नाही हे चेक करू शकता. अशा शेतीविषयी नवीन नवीन महत्त्वाचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.